Ratnagiri ते नागपूर या राष्ट्रीय महामार्गावर भरधाव वेगात मोटरसायकल चालवून संरक्षक प्लेटला धडकून रस्त्यावर पडून गंभीर जखमी झालेल्या दुचाकीस्वाराचा मृत्यू झालाय. सदरचा अपघात सोमवार दिनांक 16 जून रोजी मध्यरात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास अंकलीजवळ झाला. प्रदीप नरसगोंडा पाटील, वय वर्ष 49, राहणार जयसिंगपूर असे अपघातात मृत्यू झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे. या प्रकरणी सूरज अजितकुमार भेंडवडे, राहणार हुपरी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की मृत प्रदीप पाटील हे आपल्या कुटुंबियांसह जयसिंगपूर, तालुका शिरोळ येथे राहत होते. प्रदीप पाटील हे सोमवारी मध्यरात्री त्यांची मोपेड दुचाकी क्रमांक MH 51 D 6411वरून रत्नागिरी नागपूर या राष्ट्रीय महामार्गावरून निघाले होते. पाटील यांनी त्यांच्या ताब्यातील मोपेड दुचाकी भरधाव वेगात चालवून रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेल्या संरक्षक प्लेटला जोरदार धडक दिली. यामध्ये मुख्य महामार्गावरून सर्व्हिस रस्त्यावर पडल्याने त्यांच्या डोक्याला आणि कपाळासह ठिकठिकाणी मार लागून गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला. अपघातानंतर त्यांना शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. या प्रकरणी सूरज भेंडवडे यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. Bureau report, SBN Marathi, Sangli.